Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाच्या अशा पंचवीस किचन टिप्स आपण पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, अगरबत्तीला थोडंसं पाणी लावून वापरा. असं केल्यामुळे अगरबत्ती जास्त काळ टिकते, अगरबत्तीचा जास्त वास येतो. टीप क्रमांक दोन, जेवणामध्ये दररोज कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरावा, लिव्हरसाठी फारच उपयुक्त असते. टीप क्रमांक तीन, जेवणात लसूण जरूर खा. लसूण खाल्ल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हृदयरोगाचा धोका कमी होतो. टीप क्रमांक चार, दोन ते तीन महिने कमी जेवण केल्याने शरीर नव्वद टक्के आजारांपासून दूर राहते. टीप क्रमांक पाच, सकाळी नाश्ता न केल्यामुळे शरीराला लठ्ठपणा येतो. टीप क्रमांक सहा, चिंचेची चटणी आहारामध्ये कायम वापरा, त्यामुळे जोराची भूक लागते. टीप क्रमांक सात, अंडी कधीही फ्रीजमध्ये ठेवू नयेत, यामुळे त्यामध्ये बॅक्टेरिया तयार होतात जे शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. टीप क्रमांक आठ, बुटामध्ये रात्रभर बेकिंग सोडा एका कागदात बांधून ठेवला तर त्यातील उग्र वास नाहीसा होतो. टीप क्रमांक नऊ, पित्त झाले असल्यास पिकलेली केळी खावी, यामुळे त्रास कमी होईल. टीप क्रमांक दहा, जेवण झाल्यावर किमान दोन तास झोपू नये, यामुळे अन्नपचन नीट होत नाही. टीप क्रमांक अकरा, अर्धा कप द्राक्षाचा ज्यूस घेतल्याने बद्धकोष्ठता दूर होते आणि पोट साफ होते. टीप क्रमांक बारा, गरम पाण्याने अंघोळ केल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. कधीही डोक्यावरून गरम पाणी घेऊ नये, यामुळे डोळे कमजोर होतात. टीप क्रमांक तेरा, रोजच्या आहारात ज्वारीचे सेवन केल्याने अकाली वृद्धत्व म्हणजेच म्हातारपण लवकर येत नाही. टीप क्रमांक चौदा, पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरात ताजे रक्त तयार होऊ लागते. पांढऱ्या कांद्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि रक्तदाब नियंत्रित राहतो, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. टीप क्रमांक पंधरा, सकाळी उपाशीपोटी पाण्यासोबत एक लसूण पाकळी चावून खाल्ल्याने गॅसची समस्या नष्ट होते. टीप क्रमांक सोळा, कोल्ड्रिंक्स जास्त प्रमाणात घेतल्याने मधुमेह होण्याचा धोका वाढतो. टीप क्रमांक सतरा, हाडांच्या जोडामध्ये दुखत असल्यास आठवड्यातून दोन वेळा राजमा खा. यामध्ये भरपूर कॅल्शियम असल्याने हाडे मजबूत बनतात. टीप क्रमांक अठरा, भेंडीच्या सेवनाने शरीरात रक्तभिसरण वाढते, त्यामुळे केसांबरोबर त्वचा देखील चमकदार होते. टीप क्रमांक एकोणवीस, जेवण करून झाल्यावर लगेच तहान न लागणे हे एक शरीर तंदुरुस्त असण्याचे लक्षण आहे. टीप क्रमांक वीस, डोळ्यांना जळजळ किंवा डोळे लाल होत असतील तर दुधामध्ये कापूस भिजवून डोळ्यांवर ठेवा, आराम भेटेल. टीप क्रमांक एकवीस, खोकला आणि सर्दी झाल्यावर एक मूठ फुटाणे आणि दोन लसणाच्या पाकळ्या खाव्यात, आराम भेटेल. टीप क्रमांक बावीस, हातापायाला मुंग्या येत असल्यास शेंगदाणे खावेत. टीप क्रमांक तेवीस, पाठदुखीचा त्रास होत असल्यास तिळाच्या तेलाने मसाज करा. टीप क्रमांक चोवीस, आजारी पडू नये, शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढावी यासाठी रोज एक सफरचंद खा. टीप क्रमांक पंचवीस, मेंदू तीक्ष्ण ठेवायचा असेल तर अति आहार करणे टाळा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.